फक्त माझ्या लाडक्या बहिणींना मी पुन्हा एकदा सांगतो तुम्हाला सगळ्यांना, या
उद्धव ठाकरेंनी लाडकी बहीण योजनेवर टीका केली आहे. 1,500त काय काय मिळणार असा प्रश्न उपस्थित केला आहे.
त्यांनी कधी 1,500 देण्याची दानत दाखवली का सांगा मला? या सरकारने दानत दाखवली. 1,500 रुपये म्हणजे वर्षाला 18,000 रुपये. 3 गॅस सिलेंडर मोफत. एका घरामध्ये 2 महिला असतील तर 1,500 गुणिले 1,500 आणि 1,500 3,000 रुपये, म्हणजे वर्षाला 36,000 रुपये हे देण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. त्यामुळे देण्याची दानत नाही. एक तर दिलं नाही तुम्ही, आम्ही देण्याचा निर्णय घेतला आहे, यामुळे तुम्ही बिथरलेला आहात, तुमच्या पोटात दुखू लागलेलं आहे. आणि म्हणून मी नेहमी सांगतो, यांना ही योजना बंद व्हावी, ही योजना रद्द व्हावी यासाठी त्यांचा प्रयत्न आहे. आणि म्हणून कोर्टामध्ये देखील कुणाला तरी पाठवलंय, परंतु माझा न्यायालयावर विश्वास आहे, या माझ्या लाडक्या बहिणींवर अन्याय होणार नाही, लाडक्या भावांवर अन्याय होणार नाही. फक्त माझ्या लाडक्या बहिणींना मी पुन्हा एकदा सांगतो तुम्हाला सगळ्यांना, या कपटी सावत्र भावापासून सावध राहा.